बहिणींनो, दहा बारा दिवस झाले रोजचा पाऊस पडते पाय. मस्त भाजीचा वास येत आहे, फोडणीचा वास. का चालू होतो?
भाजी बनवत हा.
हा, कोणती भाजी हो?
हे पाटवडीची भाजी बनवतो. तर आता हे फोडणी देता मिरच्या,
हां हो, फोडणीचा देतो पा भावा बहिणींना.
कांदा टाकला, आता लसूण, जिरं, खोबरं, धने मने सगळं
हम्म. हो ना,
त्यात कानकूट दिलं.
बरं आहे, मस्त लागते भाजी.
आता
आणि आता सून आहे का?
येतं चून वरला, त्यांचा फोडणी दिला भाजी बनवायला.
हम्म. हो, चालते व्हिडिओ सुद्धा काढले होते. बरं आहे, चालू आहे आमच्या आमच्याकडं आज मस्त पाटवडीची भाजी, जबरदस्त होते जेवण. ते पुन्हा कावा खाल्लं वाटते.
हे हळद,
हळद, मीठ, तिखट. काही खरं नाही पावसात हो का?
हो तिखट मीठ टाकला, हळद तिखट मीठ.
हम्म.
सारखं पाणी येत आहे, का करायचं आता?
तुम्ही त्याला दुखणं भरलं पाहिले टोंगऱ्याले.
हो आता काल पडली मी, आता दवाखान्यात जातो म्हणून तर पाणी येत आहे, कसं जाव ना का जाव काही पटत नाही.
हम्म. हम्म.
आता रात्री बाम लावली, आम्ही बकऱ्यासाठी खारसुली आणून ठेवतो तर खारसुली लावली, आता तरी काही कमी नाही आहे दुखणं.
हम्म. हम्म. जात आहे आम्हाला बाजारामध्ये, बाजारात का का सॉरी दवाखान्यात.
हो
पाणी केव्हा उघडते का तर?
हो आता पाणी कमी झाला का जातो म्हणलं, तरी आता स्वयंपाक करतो.
हम्म. तुम्ही चल नेतो दवाखान्यामध्ये, तोपर्यंत हे जेवण खावण झालं का जातं मग.
बापू पाणी ठेवली घरात, काय करायचं आता?
हम्म.
एक करायला गेलं तर एकच झालं.
आता रानात रानामध्ये कामाचा पसारा आहे ना, पाणी जोर मारते आणि डोकून आला आला आता सुमित्र आली.
हो
कशी तरी आता करते आता स्वयंपाक.
आता दुखणं होतं, रात्रभर झोप नाही लागली दुखण्यानं.
काल संध्याकाळी बापूच केला स्वयंपाक.
हो
सुमित्रा म्हणे पाटवडी भाजी करतो म्हणे, बापूला बनवता येत नाही पाटवडीची भाजी. लय दिवस पण सुमित्रा म्हणे कोंबड्या आण, कोंबड्या आण, कोंबड्या आण. मी काही कोंबड्या आणलंच नाही, मटण आणलंच नाही. तर पाटवडीची भाजी तरी करतो म्हणे, मटणाची आवड निघून जाते म्हणे. आज बनवली, आज चालू आहे आता पाटवडीची भाजी बनवणं आता.
आता बघा याच्यात तेल टाकत आहे आता, लावून घ्याले.
आता चून टाकतो आता.
आता हे बघा असं टाकत आहे आता चून आता.
बाहेर खूप पाणी येत आहे, पाणी तर पाणी उघडत नाही अजिबात. आता रोज कमी तेवढा नव्हता, पतला पाणी होता, आता खूप दाट पाणी लागला. तर ना पाईप लावून
आता हे बघा असं आता कापटून घेत आहे आता, थोडंसं पाणी लावलं थंड थंड.
आता कसं आहे, मटण खायची इच्छा होती पण आता मटण काही आणलंच नाही. आता ही पाटवडीचीच भाजी करतो म्हणलं, जाते म्हणलं आता याच्यावरच आता निपटवतो म्हणलं.
शेती महत्वाची आहे ना मग, हेच तर पंपाले पैसे लागले, त्या नसली फवारणी करायला लागली, मग कुठले आणायचे पैसे आता.
काय
मग यूट्यूबही तेवढे खास चालत नाही आणि पैसे भेटत नाही.
भावा बहिणीनं आमचे व्हिडिओ पाहत जाऊ, कारण का तुम्ही सध्या पाहत नाही आमचे व्हिडिओ तेवढे, काहून पाहत नाही सांगा बरं. आता पाटवडीची भाजी बनवतो ना आता आता मस्त.
हो ते आता मटणाची आता भूक आता भूक आता आपली पाच वेळेस निभ निभवायची.
हे तुम्हाला कार दिसत असेल तर हे थोडं थोडं बुडायला लागलं होतं बेसन.
आता हे बघा अशी आता मस्तपैकी वड्या पाडून घेत आहे आता. बघा आता वड्या पाडता आता मस्तपैकी. आणि हे अशा पुन्हा उभ्या आडव्या रेषा फाडून घ्यायच्या अशा. तुम्हाला माहीतच आहे, काही सांगायचं काम नाही तुम्हाला, फक्त आमची गावाकडली पद्धत. आता हे अशा प्रकारे काढून घेत आहे आता वडे वड्या.
हे अशा मस्त अशा निघते.
मग दे ना बाबूल, घे ना खाली.
हे घ्या बापू,
हा बापू खाणं बा बापू,
झालेलं खातो. खातो झालेले आहे म्हणजे
हे अशा मस्त बनल्या वड्या.
कोण खात नाही बापू?
आता हे
आखरी उठते ते खातो ना.
हां उरते ते खातो म्हणते, उरते ते. झालं का ते सातरणी?
हो हो आता हे मस्त कापल्या वड्या अशा काढून घ्यायच्या.
टाक मग पटपट. टाक सातरणीमध्ये पटपट, भूकही लागू नये मला.
टाकतो टाकतो त्या मस्त बनल्या भावा बहिणीनं. आता हे टाकणार आहो मी.
रात्री बापूर केलता स्वयंपाक तर थोडासा कमी झाला होता, भूक लागून गेली आता मला. अशा सोडतो बा आता भावा बहिणींना, अशा आता वड्या वड्या सोडून घेत आहे आता. आमच्या चॅनलला जास्तीत जास्त कमेंट करा भावा बहिणींनो, जास्तीत जास्त याचा अर्थ एका व्हिडिओमध्ये जास्त कमेंट करू नका, एकच कमेंट करा. जास्त क दहा कमेंटले काही महत्त्व नाही आहे. जे सांगायचं आहे तुम्हाला ते एकाच कमेंटमध्ये सांगत जावा. आणि लाईक जास्तीत जास्त करा आपल्या व्हिडिओले लाईक. ज्यांना व्हिडिओ असे आवडते आमच्या गावाकडले त्यांना आपले व्हिडिओ तुम्ही शेअर करा, व्हॉट्सअप फेसबुक कुठेही करा शेअर, आवडते अशा लोकांना. तुमच्या मित्राला आवडत आवडत असेल तर असे व्हिडिओ.
हे खा.
अशी आता बनते आता आपली भाजी आता मस्तपैकी. आणि असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा भावा बहिणींनो. आणि जर तुम्हाला मन वाटलं काही मदत द्यावं अशी तर खाली thanks button आहे व्हिडिओच्या खाली, तिथं तुम्ही आम्हाला असाच आर्थिक सपोर्ट करू शकता वाटलं तर, काही जबरदस्ती नाही कोणाला, वाटलं तर.
सांबार आण बापा. त्या दिवशी बाजारात गेलती मी, सांबार आणला, हे ब्लाऊज टाकून होते शिवाले, तर आणायला गेलती काहेरले, आमच्या गावापाशी काहेर गाव आहे म्हणून तिथं बाजारही भरते.
हो.
तर थोडासा आणला भाजीपाला होता, संपला भाजीपाला आता.
हां.
आता हे बाजारातला सांबार
कसं बनलं बापू, कसं बनलं?
चिमडा.
मस्त आहे.
खाताय बापू वड्या? वड्या दाखव एक, कशी लागते तर मला दाखव एक. पहिले खूप खाऊ अशा वड्या लहानपणी.
तर आता कसं आहे, आमच्या घरी फ्रीज नाही तर हे लवकरच चिमून जाते.
हम्म.
तर धुवून टाकते चांगला सांबार, तर धुवून टाकतो पाणी टाकून चांगला. आता हे सांबार टाकून घेतो. तुमचं झालं का जेवण खाऊन भावा बहिणीनं सांगा बरं, कोणाकोणाचं झालं जेवण? का झाली आता आमची भाजी, तर भाजी झाली, आता उतरवून ठेवतो.
हम्म. मस्त बनली की आता भाजी आमची.
आता पोळ्या बनवतो कणिक भिजवून.
हम्म. पुढे झाली का जेवण करायचं आहे आम्हाला. भावा बहिणीनो, आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच आमचे गावाकडचे व्लॉग पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.